दुचाकीच्या कट लागण्याच्या कारणावरून नशेत असलेल्या चार अल्पवयीन मुलांनी एका तरुणाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केल्याची घटना शुक्रवारी नऊ वाजेच्या सुमारास घडली. तन्मय जावेद खान वय वर्ष एकोणावीस असे मृत मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी तन्मय घरी येत असताना त्याच्या दुचाकीला अल्पवयीन मुलाच्या दुचाकीचा धक्का लागला. आमच्या वाहनाला कट का मारला, वाहनाचे नुकसान झाले असे म्हणत तन्मयला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली. विशेष म्हणजे हे कृत्य करताना अल्पवयीन मुले नशेत होती. नशा उतरल्यावर त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच फरार झालेल्या अल्पवयीन मुलांचा शोध घेऊन त्यांना अटक केली. त्यांची चौकशी केली असता मारेकरी मुले म्हणाली, तन्मयच्या वाहनाने आमच्या दुचाकीला कट मारला, त्यामुळे आमच्या वाहनाचे नुकसान झाले. आम्ही त्याच्याकडून पैसे मागितले असता त्याने पैसे देण्यास नकार दिल्याने आमच्या हातून हा गुन्हा घडला असे म्हणत गुन्ह्याची कबुली केली.